हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Following. Followingचा मराठीत अर्थ अनुयायी वर्ग, समर्थक, खालील, खाली दिलेले, पुढील, पुढचा, त्यानंतरचा, त्यापुढचा, दुसरा, नंतर, परिणामी, मागोमाग जाणे किंवा येणे, पाठलाग करणे, अनुसरणे, अर्थ समजणे, आस्थापूर्वक लक्ष देणे किंवा धंदा म्हणून स्वीकारणे होत आहे. Followingला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The following items are missing from my parcel. दुसरा वाक्य आहे, The Indian cricket team has a large following all over the world. तिसरा वाक्य आहे, Are those men following us? चौथा वाक्य आहे, She died following a massive stroke. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.